ओ आ म
अरे सोमा जरा हळू, इथं परिस्थिती काय, तो चाललंय काय, मी आता मरता मरता वाचलो बाबा.
मॅ. हा, कस काय मरता मरता वाचला?
मग अरे एवढ्या मोठ्याने म्या करीतो, इकडे मला अटॅक आला असता आता.
कस काय रे?
मग एक तर माझं काय चाललंय, तू एवढा म्या करीतो
अरे पाहिलं का काय?
काय यार, कळलं असं तरी वाच बाबा.
अरे कळनासच वाचतो. अ आ
शाळा भरली काय नाही इथं?
<laughs> वाई वाचतो
मॅन मॅ चाललंय.
शाळा शिकायच्या टायमाला शेळ्यांमागे हिंडला आणि आता वाचतोय या म्या करतोय.
आता बोंबलाय वाचायला.
काय वाच बर काय?
नाही रे. अरे हे जाळून दूर सगळं समज आहे. पाहिलं कसे फोटो आहे.
अयो जाळ खरंच आहे बरं काय.
अयो
अ आ
ए घे इकडे. हो म्या वाचताय ना म्या चाललंय.
वाच रे बाबा, काय नेमकं ते काय बातमी?
हा बाय, ॲमेझॉन जंगलाला आग लागून जंगलाची खूप मोठी नुकसान झाली.
अरे बाबा,
हा हा
अमेझॉन जंगलाचं. अरे अरे बाप, लय मोठं जंगल ते.
ते काय नवीन आहे का?
मग
अरे आपल्या की हे इथं डोंगराला 4-4 एकर आग लागती. <laughs> त्याला काय होतं मग?
अरे भाऊ, ते जंगल काय 4 एकराचं बिघ्याचं 2 बिघ्याचं असं नाहीये,
हा
मग
लय मोठं जंगल आहे ते. तू वाच, तू बातमी वाच, त्या बातमीत लिहिलं
बरे बा.
हा
असं बाय, त्याला कळन म्हणजे मग.
प्राणी व पक्ष्यांची मोठ्या प्रमाणात हानी झाली.
हा
खरंच आता एवढं मोठं जंगल म्हणले होते होणारच ते.
अरे यार
लय मोठी, सगळ्यात सगळ्यात मोठी म्हणजे तीच गोष्ट आहे.
हाय
बरोबर आहे. आणि जंगल 8000 हेक्टर जळाले गेले.
हेक्टर
ऐक ऐक, 8000 हेक्टर नुसतं जळालंय.
5000 हेक्टर म्हणजे किती रे भाऊ?
हेक्टर नाही, तुला एकराच सुधरत नाही, बिघ्यावर जातोय तू आणि तू हेक्टर कुठं चाललाय?
हा हा काय ना बाबा.
आणि सोमा तुला माहितीये का,
लय लय मोठं जंगल आहे.
हा
हा
पृथ्वीला सगळ्यात जास्त ऑक्सिजन हा त्या जंगलाकडून मिळतो.
अरे
हा
हा
बाबो.
आणि तो ओझोनचा जो थर आहे का नाही, हा थर जवळजवळ ह्या जंगलामुळेच आहे.
हा हा हा
म्हणजे आपल्या सगळ्या ज्या पृथ्वीवरती झाडं आहे ते ऑक्सिजन सोडतात, त्याच्यानुसार तो हा ओझोनचा थर ठरला जातो आणि त्याच्यानुसार पृथ्वी.
हा हा बाबो.
आणि आज तेच जंगल जर जळायला लागले तर मग याच्या दृष्टीने आता काहीतरी केलं पाहिजे, तापमान वाढून जाईल अक्क,
हा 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 हा
तापमान वाढून जाईल.
बरोबर आहे की नाही?
हा हा
आणि ही गोष्ट
बरं काय म्हण पका भाऊ, पण लय वाईट झालं नाही का?
हा वाईटच झालं ते आता जे
प्राणी पक्षी जळून मेले ना त्याच्यामध्ये.
अरे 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 लय वाईट झालं रे, लय वाईट झालं, वाईट.
ते लय वाईट झालं.
हा ते
दादा, ग्रामपंचायत कुठे आहे हो?
हो काय
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत? आणि तुम्हाला काय काम आहे ग्रामपंचायतकडं?
सरपंचाशी भेटायचं होतं.
सरपंच?
सरपंचाशी काय काम?
अहो, सरपंचाचे काम आहे थोडं.
आबा काय ते तर सांगा आता, आमच्याकडूनच जाणार सरपंचाकडे, तुम्ही दुसरं कुठे जाणार आहे?
सरपंच आपला एकदम घरचा माणूस आहे. बोला तुम्ही बोला.
सप्रेम संस्थेमार्फत, नवदृष्टी संस्थेमार्फत आणि पंचायत समिती संगमनेरमार्फत आपण यावर्षी डॉर्फ केटल जंगल कप स्पर्धा ही सुरू करतोय. त्याच्या माध्यमातून जे आहेत आपण मियावाकी जंगल तयार करणार आहोत.
हा
तर याकरता ग्रामपंचायतीला आपल्याला भेट द्यायची.
म्हणजे काय झाडं बिडं लावायचे काय?
हां, झाडं लावायची आहे
हा हा
म्हणजे काय संस्थेच आहे तुमच्या? अरे असं काय ते नको सांगते रे.
संस्थेमार्फत आहे, पण
ए नको सांगू.
संस्था पाहिल्या आपण.
हा ए काय म्हणतो ऐकतं सही रे.
अरे ते नाही नाही. हा काय
वेगळ्या पद्धतीनं म्हणजे मियावाकी पद्धतीनं आपल्याला ते झाडं लावायची आहेत.
म्यावाकी म्यावाकी म्हणजे काय रे?
हां,
आता मिया खलिफा ऐकलं होतं पण
आयो
पका भाऊ
अयो, लय डायरेक्ट बोललो पका भाऊ.
काय भाऊ नेमकं काय?
मी काय म्हणतो, सरपंच कुठं आहे?
हा सरपंच आहे ना तिकडे.
तिथं आहे, आहे का नाही?
हा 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 बर.
तर मग असं करूया आपण, तुम्ही माझ्यासोबत चला, ठीक आहे,
हा
हा हा
आपण तिथं जाऊया आणि समजून घेऊया,
हा
हा
आहे का नाही?
म्हणजे नेमकं तुम्ही आम्हाला नाही सांगा, सरपंचाकडे सांगणार असं आहे का काही?
ते काय म्हणता पा?
हा
हा ते सरपंचाकडे जायचं म्हणता. ग्रामपंचायतमध्ये असेल ना सरपंच? हा मग ते ऐकायला काहीच
हा ऐकायला काय हरकत नाही.
ऐकायला पाहिजे,
हरकत नाही, ते पाहिजे ना.
म्हणजे काय नेमकं झाडं
पाहू आता चला.
नेमकं काय सांगा ना, काय काय सांगा.
लावायचं काय ते थोडंफार आम्हाला आयडिया द्या.
आम्हाला तरी सांगा.
ते बाबा बी आले, बोला.
हां, तर कसं आहे की आता आपल्या गावात म्हणजे आपल्या गावामध्ये जर झाडं लावायची आहेत, ठीक आहे, तर आपल्याला काही काही प्रोसेस करून जात नाही, तर आपल्याला आमच्या संस्थेमार्फत एक स्पर्धा आहे, ठीक आहे, त्याला डॉर्फ केटल जंगल कप स्पर्धा म्हणतात, ठीक आहे.
हा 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 बर बर. हां बर बर. हां
त्याच्या माध्यमातून आपण सरपंचाकडे जाऊ, त्यांना सांगू का आपल्या गावात झाडं लावले पाहिजे बा, आहे का नाही?
हां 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 हां
कळतं का काही तुला?
<laughs> नाही बाबा काही कळत नाही.
काय म्हणून राहिले ते, कोणती संस्था काय डॉर्फ केटल वगैरे कळलं का तुला नेमकं?
नाही बाबा काही नाही.
मग कळत नाही मग काय हे, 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 हे करतो नुसता.
अरे पण हा म्हणायचं ना आपल्याला काय जातं आपलं.
अरे काय जातं बावळ्या याच्याकडून नाही लागत. हा तुमचं नेमकं काय बुवा झाडं बिडं लावायचं काय आहे नेमकं?
जे मियावाकी पद्धतीने झाडं लावणार आहेत,
हा
हा हा
ज्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेणार आहोत, तर जी ही स्पर्धा कसं आहे, जे गाव त्या स्पर्धेमध्ये जिंकणार
हा हा हा
हा
त्याला 1 लाख रुपयाचा पुरस्कार आहे.
अरे बापरे, 1 लाख रुपयाचं बक्षीस.
जर तुमचं गाव या स्पर्धेत जिंकलं
हा
हा
तर तुमच्या गावाला सुद्धा 1 लाख रुपयाचा पुरस्कार भेटू शकते.
गावाला मिळेल.
हां,
अरे बाबो.
अच्छा, म्हणजे झाडं लावले आपण झाडं लावायचे पुरस्कार नाही.
हा
जाऊ द्या, ग्रामपंचायतीच्या फायद्याचंच काम आहे काही का असं ना.
हा
ऐकून मग सरपंचा पुढे सांगशान का आम्हाला काहीतरी आणखी जास्त कमी माहिती दिली असती.
सरपंच आपण जाऊ ग्रामपंचायतमध्ये, तुम्ही चला सोबत
हा हा
हा
आणि त्यांना सांगू, म्हणजे तुम्हाला समजेल.
हा
हा ए पक्का भाऊ चल आपण जाऊ. ए चल.
तुला इथं सुधारलं नाही तिथं काय सुधारायचं?
अरे चल, आपल्या गावाचा फायदा होत असेल तर काय हरकत आहे, पण मी म्हणतो चल चल बरं सांगा मला.
हा चला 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 चाल बरं, तुला काय काय सांगा मला.
हा
तुमच्या करोल्या गावचा विकास पण सगळे लोक खुश आहे बरं का. पण मी तुम्हाला याच्यासाठी बोलवलं आहे की तुम्ही जी सायपन आणलेली आहे पाटावरून, तर ती कशा लोकवर्गणीतून आणली की फंडातून आणली, काय केलंय नेमकं तुम्ही बुवा?
काय झालं, आमच्या गावच्या लोकसहभागातून आम्ही पैसे गोळा केले.
हां हां
काही आम्हाला मित्र कंपनीने दिले, काही शेतकऱ्यांनी दिले.
सरपंच, ओ सरपंच, चला लवकर, सगळे मीटिंग हॉलमध्ये
हां,
हो, अहो, इथे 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 काय
बसले.
काय मीटिंग हॉलला आता
चाललंय?
अरे पाहुणे आलेत, लय महत्वाचं काम आहे, चला तुम्ही.
थांब ना जरा, आता आमची चर्चा
अहो अहो
अहो चला, तुमची चर्चा होईल, चला लवकर, चला चला.
चालू आहे.
अहो थांबा जरा, आमची महत्वाची चर्चा चालू आहे.
अहो चला सर, सरपंच चला.
बर आलो, चल चल.
बसा बसा. आणि सांग भाऊ काय आता तो ते सांग. मान सरपंचा पुढं.
काय सोमा काय?
हे सप्रेम संस्थेचे साहेब आहे, ते आपल्या गावाविषयी काहीतरी सांगायला आले.
बर, आपल्या गावाविषयी.
हा हा हा, नाही त्यांचं काहीतरी म्हणणं आहे बाबा, ते ऐकून घे ना तू पण सरपंच बाबा
आता गाव आपलं, ते सांगणार गावाविषयी. बर
बरं बरं बरं,
काय म्हणते ते ऐकून घ्या पहिले.
ठीक आहे ठीक आहे,
आपण ऐकून घेऊ बरं, कमीत कमी
हा
सांगा.
सांगा काय ते.
नमस्कार, माझं नाव हिमांशू लोहकरे आहे. सप्रेम संस्थेमध्ये प्रोजेक्ट कॉर्डिनेटर म्हणून काम करतो आहे आणि आता सप्रेम संस्थेमध्ये आम्ही एक प्रोजेक्ट करतो आहे मियावाकीचा, तर त्याच्याकरता तुमच्या गावामध्ये आलेलो होतो.
बर हं, हं.
सगळ्यात महत्वाची गोष्ट सरपंच साहेब, याच्यात एक लक्षात घेतलं का तुम्ही, संस्था आपल्या गावात किती संस्था येऊन गेल्या आल्या होत्या आपल्या गावात.
बर, काय
हा किती काय आपल्याला नाही
हा,
ऐकून तर घ्या ना, तुम्हाला ऐकायला काय जात नाही.
पडत. ऐका ऐका, हा ऐका, बोला बरं.
बरं बरं, चालते चालते.
काय काय
तर सप्रेम संस्थेमार्फत आपण एक प्रोजेक्ट करतो आहे मियावाकीचा, ज्यामध्ये आपण एका स्पर्धेच्या स्वरूपात म्हणजे मियावाकी जंगल डॉर्फ केटल जंगल कप स्पर्धा ही आपण यावर्षी सुरू केलेली आहे.
बर बर, हां हां,
ठीक आहे. याच्या माध्यमातून आपल्याला जागोजागी गावामध्ये मियावाकीचे जंगल लावायचे आहेत.
बर,
ठीक आहे. आता म्हणजे
जागोजागी म्हणजे जंगल म्हणजे असं मोठं राहतं का जागोजागी लावायचं राहतं ते?
नाही, आपण काय केलं आहे याच्यामध्ये, हे स्पर्धा आहे. ठीक आहे. स्पर्धा असल्या कारणामुळे काय झालं की आपण एक विशिष्ट जागा आपण त्यांना देणार आहोत. म्हणजे गावाची जी तुमची सामाजिक जमीन असतं, गावाची गायरान असते किंवा गावाची मंदिराची जमीन असते.
हो हो हो, बर.
ठीक आहे.
पहा आता म्हणजे बा गायरान ते द्यायचं म्हणजे
तर या
हा
आपल्या गावचं वाटोळच करून घ्यायचं का गायरान?
अरे पण जरा ऐकून घे, करायचं का नाही आपण बघू ना. तू ऐकून तर घे ना, काय आहे नेमकं.
आपल्याला नाही पटून राहिलं.
अहो तुम्ही ऐकून घ्या फक्त, त्यांची
तर
अहो पण जागा गावची जागा कोण देईल?
संकल्पना ऐकून घ्या.
गावची जागा कशी काय द्यायची?
ऐकायला काही अडचण आहे का?
नाही होऊ द्या तुम्ही ठेवठेव
नाही नाही, ऐकायला काय पैसे लागत आहे का? ऐकून घेऊ ना आपण त्यांचं.
हा हा,
घ्या घ्या, सांगा
तर
सांगा, तुम्ही सांगा
सांगा, बोला.
बोला बोला
आपण
सर.
बोला. हा
आपल्या गावातली जी गायरान जमीन आहे
दडपायचीच काम आहे नुसती.
हा
तिथे एक मिनी जंगल म्हणजे मिनी फॉरेस्ट आपण तयार करणार आहोत.
हा हा,
ठीक आहे.
हां,
तर गावातील लोकसहभाग आणि सप्रेम संस्था किंवा डॉर्फ केटल कंपनी असेल, नवदृष्टी संस्था असेल आणि पंचायत समिती संगमनेर यांच्या या संयुक्त विद्यमाने आपण ही मियावाकी जंगल तयार करणार आहोत.
बर बर बर.
ठीक आहे. तर याच्यामध्ये काय होणार आहे की एका गुंठ्यामध्ये आपण 300 वृक्ष लावणार आहोत.
हा. होय बाबू,
एका गुंठ्यात 300 काय
ठीक आहे.
असं कधी होईल काय 300?
आता तुम्ही म्हणाल
काय झेंडू बिंडू लावायचे काय? काय म्हणावं
अरे एक गुंठ्यात काय 300 झालं काय आहे का, शक्य आहे का?
शक्यच नाही ना.
नाही नाही, काही आपलं बघूच बोलायचं,
काही हे मला पटत नाही पका भाऊ, काही बोलत आहे.
काही बोलायचं.
त्याला वाटलं आपण गाठा घालूनच आलो.
याच्यात नाही कार्यक्रम
तर तुम्ही म्हणाल की एका गुंठ्यात 300 वृक्ष कसे लागतील,
कशी काय
हा
बरोबर आहे की नाही?
लागतील?
नाही, वृक्ष म्हणजे नेमके कोणते येतील बुवा? फुलाचे येतील का असं?
बरोबर बरोबर बरोबर. तर याच्यामध्ये काय आहे ना, अकिरा मियावाकी म्हणून एक जापनीज सायंटिस्ट होते आणि त्यांनी काय केलं की एका गुंठ्यामध्ये म्हणजे जवळजवळ झाडं लावल्यामुळे कसे झाडाची वाढ होईल यावर संशोधन केलं होतं, म्हणून त्यांच्या नावावरून मियावाकी ही प्रोसेस पडली.
अच्छा, हां,
ठीक आहे. तर आता काय झालं की आपण तीच प्रोसेस आपल्या भारतात आणून आणि आपल्या गावामध्ये कसे जंगल वाढवता येईल, कशा प्रकारे आपलं पक्ष्यांचं रक्षण होईल याकडे आपण लक्ष देतोय.
हं.
ठीक आहे.
बर बर.
बर.
कावळे.
आता मला सांगा, आधी तुमच्या गावामध्ये जसे कावडे दिसत होते किंवा पक्षी दिसत होते बाकीचे, तसे आहेत का?
हां हां. नाही,
नाही.
अहो आता अशी परिस्थिती झाली, पिंडाला कावळा शिवाय आणायचं म्हणलं तरी आता बामणाला एकात आणायची पाळी येते.
त्या दिवशी दहाव्याला गेलो, एकही कावळा येईना ना.
<laughs>
आहे का नाही?
येडेपणा झालाय नुसता. तुम्ही म्हणते ते तिथपर्यंत बरोबर आहे बरं का,
तर
हो, बरोबर.
यांचं कावळे चिमण्यात खरोखरच कमी झाल्यात.
आहे का नाही, कमी झालेले आहे.
म्हणजे काय मुळे कमी झाल्यात? भाजऱ्या करती नाही म्हणून झाल्यात आपल्याला असं वाटत आहे, पण आता त्यांचं काय असं पाहा सांगा काय पुढचं.
बरोबर.
हा,
आधी आपल्या गावामध्ये ज्या मधुमक्खी होत्या त्या आपण जास्त दिसायच्या.
हां हां
ठीक आहे.
हो.
कावळे होते, मोहाच्या माशा.
मधुमक्खी म्हणजे ते कसे मोळाच्या माशा का? यांना सांगा, त्यांना कळायला पाहिजे हे मधुमक्खी म्हणजे वेगळंच म्हणून काहीतरी.
ठीक आहे. तर मोहाच्या माशा ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत, आहे
हा
हां.
की नाही? त्यानंतर बाकी पक्षी असतील ते पण कमी झालेले आहेत.
बर. हां
आधी पोपट दिसायचे आपल्याकडे.
हा.
ठीक आहे.
हो.
सकाळी उठलं की पोपट वगैरे फिरताना दिसायचे, तर ते पण कमी झालेले आहेत. तर याच्याकडे आपल्याला बघणं गरजेचं आहे, आहे की नाही?
हां.
त्यानंतर आपल्या गावातलं तापमान जे आहे ते भरपूर वाढत आहे आता. आधी थोडं गारवा तरी राहायचा, आता उन्हाळ्यामध्ये तर आपलं उष्णताच होऊन जातं पूर्ण, आहे की नाही?
हो.
या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणून आपण ही मियावाकी जंगल स्पर्धा चालू केलेली आहे.
हां
ह्याच्यामध्ये काय आहे की एका गुंठ्यामध्ये आपल्याला 300 वृक्ष लावायचे आहे.
हां.
ठीक आहे. ते 300 वृक्ष जे आहेत ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहे.
बर.
याच्यामध्ये 42 प्रकारचे वृक्ष लावणार आहे आपण.
बर बर. हां.
ठीक आहे. 42 प्रकारमध्ये आपल्याला आवळा आहे, चिंचा आहे, पेरू आहेत. ठीक आहे. हे सगळे वृक्ष आहेत.
हां.
बर.
बाबूळ आहे, वड आहे, पिंपळ आहे.
आता एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही म्हणून राहिले आवळा, चिंच, त्याच्यानंतर वड, आमकं तमकं हे झाडं सगळे एकत्र लावायचे.
बरोबर
अहो एका गुंठ्यामध्ये एक एक गुंठ्याचं तर वडाचंच झाड होईल.
हां.
असं कसं शक्य आहे राव?
काय बोलत याला शक्य आहे का?
काय फोकाट्या करायचं आहे का त्याच्या?
बरोबर. तर मियावाकी ही पद्धत वेगळी आहे थोडी, याची बनवण्याची प्रोसेस जी आहे ती पण वेगळी आहे. ठीक आहे.
काय वेगळं?
आपण काय करतो की याच्यामध्ये जी एक गुंठा जमीन असेल ती पूर्ण खोदून घेतो पहिले.
हां. हां.
याच्यामध्ये शेणखत असेल, भूस असेल गव्हाचा वगैरे, ठीक आहे, तो मिक्स करतो आणि त्याच्यावर ते झाडं व्यवस्थित पद्धतीने कोणतं झाड कुठं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे ते लावतो.
हां.
पक्का भाऊ, अहो मी 10-10, 15-15 एकर ऊस केला, कधी त्याला खत माहित नाही. हे जंगलातल्या झाडाला खत घालाय निघाले.
हा हा, काही बोलतो कुशाल.
मियावाकी प्रोसेसमध्ये काय होतं की आपण खत हे आधीच टाकतो.
बर.
ठीक आहे. म्हणजे जमीन ही भुसभुशीत करून घेतो, त्यामध्ये खत वगैरे मिक्स करतो, त्यामध्ये भाताचा भुसा असेल वगैरे मिक्स करतो.
हां. बर. हां.
हा.
त्यामुळे काय होतं की पाण्याची कॅपॅसिटी आहे जमिनीमध्ये मुरण्याची ते कमी होते आणि पाणी हे हळूहळू त्या जमिनीत मुरतं.
बर.
बरं.
ठीक आहे. त्यामुळे खत पण राहतं आणि भुसा पण राहतो, तर पाणी हे टिकून राहतं.
अच्छा.
अच्छा.
बरोबर आहे.
हं.
आपण पेरणी करतो तेव्हा जमीन नांगरून घेतो ना,
हा हा.
हो.
तसंच प्रकारचं इथे पण करतो आपण. ठीक आहे.
पण आता मला एक सांगा, कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं लावली तुम्ही?
याच्यामध्ये आंबा आहे, काही औषधी आहे, काही फळांचे झाडं आहेत, काही देशी झाडं आहेत. सगळे झाडं हे देशीच आहेत जास्त करून. नागकेशर नावाचं झाड आहे याच्यामध्ये, पिंपळ आहे, हिरडा आहे, बेड आहे, असे पण आहेत.
आता ही गोष्ट बरं का तुम्हाला खरं सांगू सरपंच साहेब, पटण्यासारखी गोष्टच नाहीये, पण तरी हे सांगतात म्हणून थोडासा आपण विश्वास ठेवू. मला सांग बरं, याच्या अगोदर कोणत्या गावात करेल की? आता हे बाई सरपंच आहे, तुमच्या गावात करेल का हे?
नाही हो, अजिबात नाही.
आणि मग काय काय कोणत्या गावात करेल ते मला सांगा बरं तुम्ही.
काही पण काही पण सांगतात.
आता आपण संगमनेर तालुक्यामध्ये 50 गावांमध्ये असं मियावाकीचे प्रकल्प केले आहे
अगो होय, 50 गावात, 50 गावात झाले ना आपल्याला माहित.
हो, तुमच्या करुले गावात
की याला पुरस्कार सुद्धा आहे, कारण स्पर्धा पाहिल्या तर पुरस्कार आलाच, बरोबर आहे.
हा.
तर पुरस्कार काय आहे, तर 1 लाख रुपयाचा पुरस्कार पहिलं पारितोषिक.
अगो बयो, लाख रुपयाचं बक्षीस आपल्याला तर माहितीच नव्हतं बाबा.
काय माहित 1 लाख रुपयाचं बक्षीस आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सोमा कोटीची कामं चालत आहेत, 1 लाखाचं बक्षीस अगो भयो हे आणायच नाही पाहिजे हो पंचायत.
हा.
पाके भाऊ, त्याला वाटलं मलाच भेटणार आहे आणखी.
अरे तसं नाही बाबा, पण सरपंच साहेबांचं काम आहे ना सांगायचं की असं बक्षीस असतं तसं असतं.
अहो,
नाही नाही,
नाही नाही नाही.
ग्रामपंचायत म्हणजे कोटीने काम होतात.
अहो सगळंच ठीक आहे साहेब तुमचं म्हणणं.
हा नाही, पण ऐका, एक गोष्ट अशी आहे, ती तो एक प्रतिष्ठेचा भाग असतो, तिथं पैसा म्हणून नाही.
हा बर. हा हा.
1 लाख रुपयाचं बक्षीस देणार आहे म्हणजे तो एक प्रतिष्ठेचा भाग. पण नेमकं कोणत्या कोणत्या गावात झालं ते सांगा
बर बर बर
आता हे पण सांगतो, पण काय होतं की आपण आतापर्यंत आपण कबड्डीची स्पर्धा बघितली, खो
आम्हाला. हा
बर.
खोची स्पर्धा बघितली,
हां.
हा,
भारतामध्ये ही पहिली स्पर्धा असेल जे झाडाकरता आहे.
बर बर. हा हा
हां.
ठीक आहे,
हा हा हा.
हे चांगले आहे बरं, झाडाकरता स्पर्धा चांगले.
ही चांगले.
कारण झाडं जगले तर आपण जगू,
बर बर बर. बरोबर एकदम
बरोबर.
हा
बरोबर.
बरोबर आहे. आता यांचं म्हणणं होतं की कोणत्या कोणत्या गावात केलं आहे, आपण ती गाव असेल किंवा धांदरफळ असेल किंवा बाकीचे गाव असतील, ठीक
हा,
हा
आहे, अशा बऱ्याचशा गावामध्ये आपण ते केलेलं आहे.
केलेलं. हा
मग आम्हाला पाहायला भेटेल का ते तिथं?
ठीक आहे, नक्कीच नक्कीच. आपण जर त्या गावामध्ये गेलो ना तर आपल्याला नक्कीच ते गावातील लोक, मी सांगण्यापेक्षा गावातील लोक काय म्हणतात आणि सरपंच काय म्हणतात
हा,
हा.
आणि ते करून दाखवतील, म्हणजे तुम्हाला ज्यांनी जे केलेलं आहे ते प्रोसेस पण सांगतील आणि ते गावात आपण बघू
बर बर. हा
नाही
हा बघा भाऊ,
शकतो.
नाही, हा नाही बरोबर आहे ना.
पाहिल्याशिवाय तर मी नाही मान्य करू शकत.
आपण आता आता एक काम करू बरं का सरपंच साहेब.
नाही, नाही. आपण आहे ना
पक्का भाऊ, आमच्या कोरल्यामध्ये मेवाकी जंगल आहे, एकदा पाहून या.
हा हा, म्हणजे तुमच्या काय होईल का?
मग
यायला आता काय आतल्या गाठीचा माणूस राव सरपंच तुमच्या
आहे ना मग
मग अहो, मेवाकी जंगलचं बक्षीस कोरल्यात मिळालं 1 लाखाचं.
जोडीदार आणि आपल्याला माहित नाही.
काय 1 लाखाचं बक्षीस यांना मिळालेलं आहे?
आयो
हो, म्हणून मी गप्प होतो इतक्या वेळ.
मगाशी, अहो मगाशी ते म्हटले नाही केलं आमच्याकडं.
इतकं बोलायला तयार नाही.
हा काय राव असं नाही बरं, जाऊ द्या मरू द्या.
मग
आता सरपंच साहेब सगळ्यांनी जे काय बोलले असतील ते सगळं ठीक आहे,
हां.
हा हा
पण आता आपण आहे ना मग सगळ्यात चांगलं गाव कोणतं आहे तुमच्या दृष्टीनं बा?
सगळे गावं हे चांगलेच आहेत,
हा.
हा, पण तरी बा एखादं.
पण आपण कोणत्याही गावापैकी जे 50 जवळपास आपलं ते गाव आहे,
इथं जवळ कोणतं गाव आहे मग? ती गावला जाऊ ना,
हा,
ती गाव
जवळ आहे.
ती गाव जवळ आहे का आपल्याला?
हां.
हा मला वाटतं तळेगाव पासून तिथं काहीतरी जवळ.
हा, जवळ जवळ.
हा.
जवळ आहे. हां
हा मग चला चला आपण आहे ना मग तिगावला जाऊ. काय त्याला काय खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं होऊन जाईल. आणि यांचे झाडं पाहू मियावाकीचे कशी एका गुंठ्यात किती 300 झाडं कसे ते तरी पाहू ना एकदा.
चल बर, कधी जायचं?
हा लगेच लगेच चला सरपंच साहेब चला.
लगेच आत्ता चलायचं का?
हो.
चला मग लगेच चला, उगाच काय चला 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 चला.
उठा लगेच घेऊया.
संपूर्ण आपल्या गावाच्या संपूर्ण टोटल परिसरामध्ये आपण ती झाडं लावलीत आणि याला निसर्गाला पुढे पुढे पावसाचं प्रमाण वाढणार आहे आपल्याला बघा काही दिवसांनी. हा
निसर्गाचं आणि झाडाचं महत्व बाकी मग सरपंचाने बरोबर ओळखलं, पण एकच नंबर काम केलं. जाऊ द्या मरू द्या, आहे की नाही? हा याला असं काम होणारच नाही कधी, तुम्हाला सांगतो. बोला.
हॅलो बाबू, लई दा गर्दी केली पार रे, लागायला लागला मला. हा ना, बसलं माझ्या मांडीवर.
कुठे आहे माणसं कुठे? गाव तर जोरात आहे बरं का, है ना?
लई जोरात रे.
झाडून बिडून पहा ना.
हा ना, विचारायचं काम नाही.
पाहुणे ना मग तसंच आहे, चांगलं काम करेल दिसते बरं का.
नाही नाही, काम चांगलंच आहे, त्याला काय बघायला पाहिजे. ते झाड पाय, ते झाड.
हे बघ ती माणसं दिसतात बरं तिकडं.
हा आहे का का?
कोण साहेब तेच आहे का? ते गावकरीच आहे का? हा
नमस्कार नमस्कार.
राम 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 <laughs>
राम राम राम.
हे आपल्या गावामध्ये
राम राम.
नमस्कार.
झाडं बघायला आलेत, मियावाकी बघायला आलेत.
असं का?
हां.
हो हो.
ए पक्का भाऊ, ती कुठे आहे रे ते मेवाकी?
हा
मेवाकी
याला काय गप कर रे जरा, तू शांत तर आहे. बरं मी काय म्हणतो बरं का सरपंच साहेब, आता हे बघ हा माणूस आमच्या गावात आला म्हणे आम्हाला झाडं लावायचे, पण आता आमचं कसं आहे परक्या गावचा माणूस आहे, कोण कुठला काय येतं, कसे झाडं लावायचे आणि काय लावायचे, उगाच गुंडागुंडीची कामं चालू आहेत.
हा बरोबर आहे. हा
पण यानं सांगितलं तुमच्या गावामध्ये सगळा हा झाडांचा प्रोजेक्ट करेल, मग तो कुठं केला काय केला म्हणलं मग डायरेक्ट तुमच्या तिथे येऊन आम्ही पाहून घेऊ.
बरोबर. हा
तर ते तुमचं मियावाकीचं काय म्हणताय जंगल वगैरे काय लावलंय यांनी, तर ते आम्हाला दाखवा बरं. चला तुम्ही कुठे येते.
आणि ते गावच्या आपण घुसलो तर असे इकडून झाडं तिकडून झाडं, कायची झाडं होते काय न होते.
हा
अरे मग तू तुला सगळं सांगत होतो, जरा शांती धर ना.
सगळं होईल, आपण झाडच पाहायला आलो. आणि आपल्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय माहिती का, आमच्या सरपंचाला दाखवा ते, आमच्या गावचा विकास करायचा आहे आम्हाला.
हा जसं तुमच्या गावचा विकास झाला यांनी आम्हाला सांगितलं ना, तसं आमच्या बी गावचा विकास आम्हाला करायचा आहे.
तुम्ही आमच्याकडे पाहुणे आलेत, तुमचं स्वागत आहे.
हा हा
आपण आहे ना पहिल्यांदा चहा पाणी घेऊ.
हा
हा चालेल ना चालेल.
तुम्हाला काय जी माहिती लागेल ना मग मी ती सखोल देतो तुम्हाला.
हा
पक्का भाऊ, नुसतं चहा पाणी काय बिस्किट बी, हा मग काही हरकत नाही.
हा चालेल. अरे चाल बाबा, बिस्किट चहा सगळंच होईल.
मग पाहतो मी.
हे सोन्या शांतते घे. काय फार ग्रामपंचायत सुद्धा नुसती झाडात आहे भाऊ.
ग्रामपंचायतीला जाऊ चहा. हो
मी तर म्हणतो झाडाखालीच आहे काय नाही कार्यालय बांधेल.
हे पक्का भाऊ, अरे ते चहाचं काय झालं म्हणे?
अरे चहा प्यायला चालू आहे बाबा, दमदर जरा.
हे आपल्याला दुधाचा चहा पाहिजे बरं का, आणि ते बिस्किट पण बोलला होता तू.
अरे तू गप राय बाबा, कार्यालयात या.
हा कार्यालयात येतो आम्ही. चला साहेब चला पुढं.
पाहुण्यांना काय असं बिगर पाण्याचं आणि चहाचं पाठवत असतात.
नाही नाही, काय आहे आपल्याला दुधाचा चहा लागतो बाबा, असं काही नाही.
हा मग
तुला येऊन जाऊन खायचं नुसतं.
<laughs> बिस्किट एखादं पाहिजे ना बाबा. पक्का भाऊ, चहा चांगला होता रे.
पण अजून दोन चार बिस्किट असते तर आणखीन मजा आली असती.
अरे भाऊ जाताना बिस्किट घेऊ शांत. हा बरं जाऊ द्या मग सरपंच साहेब.
तुमच्यात कॉमेडी दिसतंय की.
हा ते आहे, थोडा विनोदी स्वभाव आहे. आम्ही काय झालंय आता सगळे झाडं पाहायला आलोय मेन.
हा
उगाच बोलाचाच भात आणि बोलायचीच कडी. आता इथं गप्पा मारीत बसण्यापेक्षा आहे ना एक काम करू, कुठे ते मियावाकी वगैरे काय ते म्हणलेत ना ते ते दाखव बरं आम्हाला.
हा
चला बरं.
हो दाखवतो.
हा सरपंच साहेब पाहिलं ना?
चल.
हा तू पाणी पे पहिलं.
हा बाबा ताण लागत ती माहिती आहे का तुला? ऊन किती झालंय
मग
आता हे
मग
एवढं साऱ्या गावात
लागत का नाही ताण? एक तर पाय चालू चालू पार पाय दुखायला लागले माझ्यावाले.
एवढं साऱ्या गावात हिंडवलंय, फक्त झाड नसू दे मग दाखवतो याला.
आहे ते बघा.
अरे तू शांतता घे सोन्या, येड्यावर नको करू.
हे सोन्या नुसत्या दादागिरी करीतो रे कायमचा.
ओ सरपंच साहेब, हे इकडच्या साईडला झाड आहे का इकडे?
हे काय हे बघा ना. हो हे का बघा ना,
म्हणजे नुसतं
ते इकडं इकडं
हे ऍक्च्युली काही खोटं नाही ना, प्रत्यक्षात आहे कृती बघा.
हा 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 हा
हे कशाचं झाड आहे म्हणे सरपंच साहेब?
म्हणजे
हो सरपंच साहेब, हे कशाचं झाड आहे?
ती भिंगरी भिंगरी चाल.
याला पिचकारी
ते म्हटलं ना काहीतरी दुसरं.
काय सोमा
म्हणतात त्याला.
हा काय काय
तुम्हाला दाखवू का?
घोसाळे
हे घोसाळे
घोसाळे खातो का आता?
घोसाळे नाही, पिचकारी पिचकारी.
पिचकारी.
हा चला तिकडे चला आता दुसऱ्या
चल.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा बघू बघू बघू. नाही
पाणी
चाल पिचकारी.
तुला लय ताण लागत ना, पाणी पे पाणी पे पे.
अरे मला पिचकारी. हे बघ हे बघ पिचकारी बघा.
इकडे डोळ्यात घालचे ना आमच्या.
सरपंच साहेबाला येऊ द्या. सरपंच साहेब
पहा बरं, निसर्गाची कला पहा कशी.
सरपंच हा
काय? हा हा
इथून पाणी वर नेऊन त्यांनी अगदी डोक्यावर झेललं गेलं.
बरोबर. चला चल चल तुम्ही पुढे चला.
निसर्गाची करणी नारळात पाणी.
पाणी
लय तरा तराचे झाड भो.
लय भारी भारी झाड रे.
सोमा आपल्या गावात लावायला लाव ना असे.
हो सरपंच साहेब, असे सगळे झाडं आपल्या गावात लावायला पाहिजे, पण एक विसरू नका, हे पिचकारीचे झाड आहे ना आपल्या गावात लावलंच पाहिजे. <laughs> नाही नाही झाड नाही आपलं गाव तुला भारी म्हणा.
आपलं गाव कमी का झाडाला? अरे त्या डोंगरावर किती झाड लावेले?
पिचकारीचं झाड लावायचं ना म्हणून पाय दुखली.
<laughs> ए अरे मेवा किती किती लांब आहे सरपंच?
नाही जवळच आहे ते, तुम्हाला दाखवतो.
जवळ आहे.
तिकडे
हा थोडं आहे थोडं.
कसं ही बघा, ही मियावाकी.
मी वाक्य चायला सरपंच साहेब ही तर पाटी दिसू राहिली.
हो, तर माहितीचा बोर्ड आहे, त्याच्या मागे जे झाड आहेत ना त्याला मियावाकी म्हणतात.
हा हा असं काय, मला वाटलं मी आहे की म्हणजे काहीतरी.
तुला लगेच वाटलं इथं जिलेबीचे.
चला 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 चला.
हा चला चला ए चला चला.
एक गुंठ्यामध्ये ज्या मी संकल्पना राबवली मियावाकी,
हा
ही तुम्हाला संपूर्ण माहिती मी आता देतोय.
बर
त्याच्यामध्ये एका गुंठ्यामध्ये साधारण 300 झाडे.
अयो एका गुंठे 300.
300 बाबू.
झेंडूचे काय
<laughs>
300 वृक्ष याच्यामध्ये एका गुंठ्यामध्ये.
बरं.
हा, आणि आमची संकल्पना अशी आहे की ती गावच्या नावाने टी आकार तयार केलेला आहे झाडांचा.
हा हा
हा, ती इंग्लिश टी, ती गावचा टी म्हणजे.
हा हा. सरपंच साहेब, अहो हे पिंपळाचे झाड हे सगळे तर आपल्याकडे आहे हो.
हा, गप रे, तुला कळत काही आहे?
हो बरोबर आहे साहेब.
म्हणजे त्याला काही प्रक्रिया
हो,
हा
असती, वेगळे वेगळे प्रक्रिया करून करावी लागतात.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे साहेब, बरोबर साहेब, म्हणणं बरोबर आहे.
हा हा
हा
म्हणजे ही संकल्पना आपली, आपण मुळात आपली ही देशी वृक्ष महत्वाची, वड, पिंपळ, बाबळ.
हा हा.
आता ही जी बाबळ म्हणतायत ना तुम्ही, हा नाही, ही गोडी बाबळ आहे, ही आपल्या वडला पारंपरिक ही बाबळ आहे.
येडी बाबळ आहे की गोडी बाबळ? हा, कुठं बी येते बा.
हा, आणि पक्षी याला आकर्षित जास्त होतात.
बर बर.
आपल्याला वाटत आहे याला काटे, पण
हा हा.
बरोबर
संकल्पना ही आपली देशी वृक्ष आहे.
पक्का भाऊ ऐकलं का?
हे बघा, बारीक बारीक काही पक्षी त्याच्यावरती करटे करतात, त्यांना ते आवडतं.
हा बर.
आणि वड वगैरे ही जी संकल्पना आहे, तुम्हाला असं वाटतं म्हणजे ही आपल्या पारंपरिक पिढ्याने पिढ्या आलेली ही आपली महाराष्ट्राच्या आणि भारताची ही संकल्पना आहे ही
हा
बरोबर.
ऐका.
निसर्गाची.
म्हणजे याचा अर्थ असा होतोय, जंगलाची जी संकल्पना मांडली ना मियावाकीनं, हे
हा हा हा
हा हा,
वेगळ्याच पद्धतीचं आहे. म्हणजे सगळं निसर्गाला धरून
हा
बरोबर.
एकत्रित करून असं काहीतरी केल्यासारखं वाटू
हा
हो,
राहिले.
हा हा.
आणि 40 बरोबर ना.
सरपंच साहेब, आपल्याला सुद्धा आपल्या गावामध्ये ना अशा पद्धतीनं मियावाकीचं जंगल बाकी तयार करावंच लागेल.
बनवायला पाहिजे, बनवायला पाहिजे, आहे की नाही?
बनवू बनवू आपण बनवू.
आणि हे बघा, याच्या 40 प्रकारचे वृक्ष आहे.
हा हा
40.
हो, आणि हे वृक्ष असं 40 प्रकारचे एकमेकामध्ये असे विखुरलेली बघा, समावेशन केलेली वेगळ्या वेगळ्या
हा बर बर. हा हा
हा
ॲटममध्ये,
बर बर.
बरोबर
आणि ते एकमेकाचं असं देवाणघेवाण करतात.
अरे बापरे. हा
हो, म्हणजे निसर्गामध्ये फार कला आहे, निसर्गाचा नियम असतोय.
हा हा हा.
आपण अनभिज्ञ.
पाय सोन्या, हे बघ, तू म्हणत होता ना म्हणे साहेब यांनी काही सांगतो आम्हाला काही नाही. पाय बरं, आता झाडं पाहिले ना, आता थोडं शांततेने घ्यायचं, काम करू लागायचे.
हाय बर का.
बाई यांच्याकडून संकल्पना घ्या.
आता तुम्हाला वाटत असेल वडाला खूप मोठा बुंदा लागतो, पिंपळाला लागतो,
हा हा.
बरोबर. हा
पण असं नाही.
मग
हा
ही झाडं एकमेकाला सांगतात, तू तुझ्या शिस्तीत राह, मी माझ्या शिस्तीत राहतो.
बस.
हा
हम्म,
वड सुद्धा त्या शिस्तीने चालणार,
हा
हा, बरोबर. एक
पिंपळ सुद्धा त्या शिस्तीने चालणार,
हा.
बरोबर.
आंबा सुद्धा त्या शिस्तीने चालणार, बाबळ सुद्धा.
हा
म्हणजे हीच मियावाकीची संकल्पना आहे मुळात.
हा हा.
बर,
आणि झाडं
अहो इथं माणसं सरळ चालत नाही, हे झाडं सरळ चालतात, आहे का नाही?
हा, मग निसर्ग शिकवतो तुम्ही,
निसर्ग आहे.
हा निसर्ग आहे.
निसर्ग शिकवतो तुम्ही चालणार.
यांच्या गावात विरोधी पार्टी नाही काय नको.